जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मानवत शहरामध्ये. उद्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा या मानवत शहरामध्ये याच ग्राउंडवरती होणार आहे. भैया, सगळं एकदा ग्राउंड दाखवूयात. एकदा सगळ्यांना पूर्ण असं फिरून एकदा ग्राउंड दाखवा. आपण पाहत असाल या ठिकाणी मानवत शहरामधल्या या ठिकाणी मोठं ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांची या ठिकाणी जाहीर सभा या ग्राउंडवरती होणार आहे. त्यानंतर आपण खास इथं एकत्र का आलेलो मराठा बांधव, तर त्यांचं काम करतायत, परंतु हे काम करत असताना थोडासा वेळ त्यांनी या ठिकाणी आमच्या या चिमुकलीसाठी काढलेला आहे.
चाचा या कोण?
हिचं नाव आहे अन्वी किरण शिंदे. आमच्या शिंदे सरांची या ठिकाणी ती मुलगी आहे. आमचे शिंदे सर या सभा भव्य दिव्य व्हावी यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत करतायत. तिचा आज वाढदिवस होता. वाढदिवस ऍक्च्युली घरी सेलिब्रेट करायला पाहिजे होता, परंतु म्हणजे शिंदे सरांनी म्हटले की आम्हाला घरी जायचंय, 5 मिनिटाचा वेळ आम्हाला पाहिजे. तर आम्ही सगळे मराठा बांधवांनी या ठिकाणी विनंती केली त्यांना की आपण अन्वीचा वाढदिवस आपल्या याच विराट सभा जिथं होणार आहेत त्या सभेच्या मैदानावरती या ठिकाणी आपण हा बर्थडे या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सेलिब्रेट करत आहोत. आणि आमच्या मानवत तालुक्यातील सर्व मराठा बांधव, सकल मराठा समाज मानवत तालुका यांच्या वतीने या ठिकाणी हा बर्थडे याच मैदानावरती या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहोत. तर आमच्या सर्व मराठा बांधवातर्फे अन्वीला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी तिला उदंड आयुष्य देवो हीच सदिच्छा. म्हणजे या ठिकाणी आम्हाला सांगायचंय की आमचे मराठा बांधव कामामध्ये एवढे व्यस्त असतात की त्यांना त्यांच्या लेकराबाळाच्या वाढदिवसाला द्यायला सुद्धा या ठिकाणी वेळ नाहीये. त्यामुळे त्यांच्या लेकराबाळाची वाढदिवस या ठिकाणी आम्ही या मैदानावरती सेलिब्रेट करतोय. आणि खरंच निश्चितच आम्हाला म्हणजे किरण भाऊ तर एक म्हणजे एक सांगायला सॅम्पल बेसिस वरती आहेत. आमचे सगळे मराठा बांधव आहो रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत करतायत. त्यांनी लेकरा बाळाचा सुद्धा विचार करत नाहीयेत. मी पाहतोय मागच्या 3-4 दिवसापासून हे सगळे मराठा बांधव अहोरात्र या ठिकाणी उद्याची सभा भव्य दिव्य आणि ऐतिहासिक व्हावी यासाठी या ठिकाणी अहोरात्र मेहनत करतायत. त्यामध्ये माझे तरुण भाऊ असतील, कॉलेजला जाणारे भाऊ असतील किंवा आमचे हे आजोबा असतील. तुम्ही पाहिलं असेल आजोबाकडं. आजोबा काय नाव आहे तुमचं? इकडं भैया 2 मिनिट यांच्याकडे. आजोबा काय नाव?
भगवानराव बाबाराव मुळे.
हा निश्चितच. आणि इकडे बघा आणखी परत भैया व्हिडिओ इकडे घे. बघा लेकरू आहे इथे, किती छोटे, शाळेत सुद्धा जात नाही, त्यांनी खेळायचं बागडायचं वय आहे, परंतु या ठिकाणी या मैदानावरती वडिलांसोबत आलंय आणि इथं झोपी गेलेलं आहे. म्हणजे एवढे आमचे मराठा बांधव रात्रंदिवस अहोरात्र या ठिकाणी गरजवंत मराठ्यांचा लढा यशस्वी व्हावा यासाठी या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी प्रयत्न करतायत.
या इकडून या.
काही गावाखेड्यामधनं आलेले आहेत, हे काय सगळे प्रॉपर मानवत शहरामध्ये राहणारे आमचे बांधव नाही आहेत. इथून ज्यांचं गाव काहीचं 10 किलोमीटर, काहीचं 20 किलोमीटर, इतक्या दूरवर या ठिकाणी आलेले सगळे मराठा बांधव आहेत. इतकी रात्रीची वेळ आहे पण तरी सुद्धा ही सभा भव्य दिव्य व्हावी यासाठी सगळेजण अहोरात्र या ठिकाणी मेहनत करतायत. सांगायचा मुद्दा एवढाच की या अवनीचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही सगळेजण मोठ्या आनंदाने या ठिकाणी या मैदानावरती साजरा करतोय. जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी अवनीला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊयात. एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Avni. एक मराठा.
लाख मराठा.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आता केक कापताना वेगळा.